मला वाटते सात आठ महिन्यानंतर लांजामध्ये आलो आहे मी. मला वाटलं काहीतरी प्रगती झाली असेल रस्त्याची, पण हा एक ब्रिज थोडासा मोठा दिसतोय मला. त्याच्याशिवाय हे सगळे पिलर जे अगोदरही होते आणि आताही आहेत, म्हणजे काही प्रगती नाही आहे. हा पालीपासून बऱ्यापैकी रस्ता त्यांनी ऐंशी टक्के कव्हर केला आहे, पण आजही ही जी रस्त्यावरती कमवणारी आहेत ती आजही धूळच खात आहेत आणि मातीच दुकानामध्ये शिरते. बरं, ते जेवणाचे आयटम असू देत किंवा फळं असू देत, हे बघा हे कसं झाडतायत बघा, ही सगळी मातीच आहे इथं. आणि मला वाटते कमीत कमी दहा बारा वर्ष झाली हा असाच प्रकार चालू आहे. एवढा पीस आणि रत्नागिरी ते संगमेश्वर हा पीस खूप उशीर होतोय आणि यांना विचारणारं कोणच नाही आहे. लोकप्रतिनिधी असू देत किंवा अधिकारी असू देत, यांची काळजी घेतली पाहिजे होती. आणि कॉन्ट्रॅक्टर मी आजपर्यंत समजवतो की संगमेश्वरलाच दुर्दैवानं मिळाला आहे, पण मला असं वाटतंय लांजामध्येही कॉन्ट्रॅक्टर लांजाचं दुर्दैव आहे की त्यांना असा कॉन्ट्रॅक्टर मिळाला आहे. आवाज लोकांनी उचलला पाहिजे. बाजारपेठेवरती किती पाणी मारलं तरी ते पाच मिनिटात सुकते रस्त्यावरचं आणि धुरळा प्रचंड प्रमाणात होतोय. शिमग्यासाठी आलेल्या लोकांनाही खूप त्रास झाला आहे. बरं, पूल बनवत आहेत खरं, हा जो रस्ता आहे हा पण त्यांनी डांबरीकरण केलं पाहिजे होतं. हे कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे. थोडेसे पैसे अधिकाऱ्यांना दिले की मग ही मुजोर होतात आणि ह्यांना विचारणार कोणच नसते. मग खरोखर सरकारनं असं सांगितलं आहे का की हा रस्ता असाच मातीचा ठेवा आणि तुम्ही पूल बांधा, तुमची काम करा आणि कन्स्ट्रक्शन करा? खरोखर हा रस्ता त्यांनी डांबरीकरण केलं पाहिजे होतं आणि मग दहा वर्ष होऊ देत किंवा वीस वर्ष होऊ देत, काही त्रास झाला नसता. पण ह्या डांबरीकरणाचे रस्तेचे पैसे वाचवून पुलाच्या नावाखालती सगळं मोकाट सुरू आहे. माझं काम आहे निदर्शनास आणून देणे, तुमचं काम आहे की तुम्ही ते जबाबदारीने पुढे शेअर करणे, ज्याने दबाव वाढतो लोकप्रतिनिधींनाही आणि सरकारच्या अधिकाऱ्यांनाही, ज्यानं लोकांचं जीवन सुखकर होते. आपापली जबाबदारी बघा काय आहे आणि ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. adnan hakim, लांजातून सतरा मार्च दोन हजार पंचवीस.